तर नमस्कार मित्रांनो, आजच्या ब्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. सातशे चव्वेचाळीस सबस्क्रायबर होऊन थांबलेलं आहे. थोडंफार ढकला त्याला पुढे, आठशे नऊशे हजार होऊ द्या म्हणजे झालं. तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि केले असेल तर सबस्क्राईबच्या बटनसमोर एक छोटासा घंटीचं बटन आहे, त्याला दाबा. तर मित्रांनो, दोन तीन दिवस मी घराबाहेर होतो, आज आलेलो आहे मी वापस घरी. आणि मी घराच्या बाहेर असल्यामुळे डेली ब्लॉग बनवणं पॉसिबल झालेलं नाही, तरी पण मी तिथले काही क्लिप तुम्हाला चॅनलवरती अपलोड केलेले आहे. तर तिथले व्हिडिओ बघून तुम्हाला कसं वाटला ते त्या व्हिडिओवरती जाऊन कमेंट करा. तर आजच्या व्हिडिओची सुरुवात आपण आज करणार आहोत. घरी आहे तेव्हा इथं रणवीर झोपलेला आहे. दुकानात जाण्यासाठी मी सुद्धा तयार झालेला आहे आणि आता नुकताच रेडी झालेला आहे. ब्रेकफास्ट करतोय आणि लगेच दुकानात जातोय. मग चला, आज दिवसभरामध्ये काय काय करतो आपण बघूया व्हिडिओमध्ये. तर राजवीर आता आपलं सहा किलोचं झालेलं आहे, खूपच चांगली गोष्ट आहे. त्याचं वजन केलेलं आहे, त्याचे काही डोस होते त्याचे डोस दिलेला आहे, तर तो परफेक्ट आहे. राजवीर सुद्धा मस्त आंघोळ करून कपडे घालून रेडी झालेला आहे. बोल कुछ. आता ह्याला बोलायचं आहे माझ्या आईसोबत, आवासोबत बोलायचं आहे. त्याला वाटतं की मी आता आवासोबतच बोलायला देतोय, तर त्याला कॅमेरामध्ये देतोय. तर ये व्हिडिओ कॉल नाही आहे, ये कॅमेरा आहे, शूटिंग आहे, ब्लॉग आहे, ब्लॉग. तर ठीक आहे, आज आईचं ऑपरेशन आहे, पुण्यामध्ये आईचं ऑपरेशन आहे. तर बघू, आईला पण फोन करायचा आहे, काय काय नाही अपडेट बघू. बाकी सगळं व्यवस्थित आहे. ठीक आहे. हा ऑरेंज खातोय, ऑरेंज काढला, कच्चा ऑरेंज आहे, आंबट आहे थोडंसं, कसं हिरवगार आंबा पूर्ण. तर मित्रांनो, आता हे मी दुकानामध्ये, हे बघा आजचा लुक कसा दिसतो, एकदम जबरदस्त फॉर्मलमध्ये. तर मित्रांनो, आज काउंटरवर ठेवण्यासाठी हे बघा सुंदरसं झाड आणलेलं आहे, ओरिजिनल झाड आहे, ओरिजिनल आहे. बघा खाली माती आहे, पाणी टाकायचं. असं हे काउंटरवर ठेवण्यासाठी हा एक झाड आणलेला आहे आणि हे दोन झाड आणलेत दुकानामध्ये सीडीवरती ठेवण्यासाठी. हे दोन सुंदर असं दोन झाड आणलेत. तर हा एक झाड, हा एक झाड. त्याचे जे टब आहेत व्हाईट कलरचे, ते दोन चार दिवसापूर्वी ऑनलाईनवरनं आला होता, तुम्हाला मी मागच्या ब्लॉगमध्ये दाखवलं होतं. तर त्याच टबमध्ये डायरेक्टली झाड बसवलं. अजून दोन टब खाली आहेत आणि हा झाड पण खूप महाग आहेत. आता एवढंच बजेट होतं त्यामुळं हे दोन आणि ते एक तीनच झाड घेतलेले आहे. काही दिवसांनी बघू अजून थोडंसं झाड घेऊ. इथं या टेम्परेचरमध्ये झाड जगतात की नाही जगतात याचा अंदाजा पण नाही, त्यामुळे जास्त झाड घेतलेलं नाही. सुंदर असं झाड आहे, बघू ठेवून जर झाडं टिकले तर आपण भरपूर असं इथंपर्यंत सगळ्या शिडीवरती झाडं लावू. बघा काउंटरवरती कस्टमर होते, त्यामुळे सगळं इकडे तिकडे सामान विखरलेलं आहे. जेवणाचा ब्रेक घेतला होता तर आता दुकानामध्ये आलेलं आहे. तर बघू सगळं आता थोडंसं अरेंज करू सगळे. बघा इथं एक पिलो पिलो आलेला आहे, तिकडे दोन चार सामान ठेवलेलं आहे, चेअर उलटा झालेला आहे. गोलू दुकानामध्ये आलं की मग असंच करत असतो सगळ्या गोष्टी. हे बघा ते झाड तिथं काउंटरवरती किती सुंदर दिसतोय, छान.
मस्त असा. तर वरती लाईटपैकी एक लाईट खराब झाला आहे बघा इथे, एक, एक लाईट खराब झाला आहे बघा. हा लाईट परवा दिवशीच तिकडले तीन लाईट चेंज केले होते, आता हा एक लाईट परत खराब झाला, चेंज करावं लागेल परत ती एक लाईट. दहा वाजून सहा मिनिटं झाले रात्रीचे आणि अजून इथंच आहे. घरी जायचंय, घरी जायचंय, दुकान बंद करायचंय, घरी जायचंय, भरपूर काही तयारी करायचंय. बसलोय मस्त इथं आता गप्पा मारत त्याच्यासोबत.
इश. गोलू त्याला क्या चल रहा है गोलू?
हे बघा रणवीरला मी कुठं झोपवलंय बघा, याच्यावरती इथं डिस्प्लेला असाच झोपलाय दुकानामध्ये. हे बघा, गोलू गुड्डू हाय, टुकुमुकू टुकुमुकू बघतोय. अय अय कसं बघतोय एकदम मस्तपैकी.